एका जंगलात एक चेंडूल पक्षी गात होता. एक माणूस अळ्यांनी भरलेला डब्बा घेऊन आला. चेंडूल पक्षी म्हणाला, "या डब्यामध्ये काय आहे?" माणूस म्हणाला, "या डब्यामध्ये अळ्या आहेत. मी हे बाजारात घेऊन चाललो आहे. बाजारातून देऊन मी पिसे घेणार आहे." चेंडूल पक्षी म्हणाला, "माझ्याकडे खूप पिसे आहेत. मी तुला एक पीस उपटून देतो, तू मला अळ्या दे." मग असे दिवसेंदिवस घडत चालले होते. एक दिवशी चेंडूल पक्षीच्या शरीरामध्ये एकही पीस राहिला नाही. तो खूप कुरूप दिसू लागला होता. मग त्याला अळ्याही शोधता येत नव्हते, त्याला उडताही पण येत नव्हते. मग त्याचे गाणं थांबले. तो लगेच मरून गेला. तात्पर्य, सोपा मार्ग खरं तर खडतर असू शकतो. धन्यवाद.